मित्रांनो नमस्कार. लाडके बहीण योजनेची के वाय सी करणे चालू आहे. या संदर्भामध्ये भरपूर अशा समस्या निर्माण झालेल्या आहेत, जसे की ओ टी पीचा प्रॉब्लेम असेल किंवा अधिकृत वेबसाईट असेल. तर मित्रांनो, सध्या ओ टी पी येत नाही हा सर्वात महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे. याचं कारण असं आहे की जवळपास दोन कोटी महिला आहेत, लाडक्या बहिणी आहेत, ही के वाय सी करण्याचा सर्वजण प्रयत्न करत आहेत. तेव्हा ओ टी पी येण्यासाठीचा हा प्रॉब्लेम आहे, तो काही दिवसामध्ये नक्कीच त्या संदर्भामध्ये अपडेट होईल. आणि मित्रांनो, के वाय सी करत असताना लाडक्या बहिणी योजनेची जी काही अधिकृत वेबसाईट आहे ती वेबसाईट, अशा काही वेबसाईट तयार झालेल्या आहेत की फेक लिंक्स आहेत, त्या आपल्या फसव्या लिंक्स आहेत, तर त्यावर तुम्ही जाऊ नका. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लाडक्या बहीण योजनेची अधिकृत वेबसाईट देईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ekyc करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, एक कमेंट आली होती आपल्याला की विधवा महिला आहेत त्या संदर्भामध्ये त्यांची के वाय सी कधी चालू होणार आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये त्या संदर्भामध्ये अगदी थोडक्यामध्ये ही माहिती जाणून घेणार आहोत. तेव्हा तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन आणि अतिशय महत्त्वपूर्ण लेटेस्ट माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, लाडक्या बहिणी योजनेची के वाय सी चालू आहे, अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत आणि काही दिवसामध्येच हे जे काही अपडेटेशन आहे ते येणार आहे. आणि लाडक्या बहिणी योजनेची के वाय सी संदर्भामध्ये विधवा महिलांच्या के वाय सी संदर्भामध्ये अजून तरी राज्य शासनाच्या माध्यमातून अपडेट आलेलं नाही. मला असं वाटतं लवकरात लवकर ही अपडेट येईल, कारण लाडक्या बहिणी योजनेची के वाय सी करत असताना आपल्याला पतीचं आधार क्रमांक टाकावा लागतं. आधार क्रमांकाशी लिंक असलेल्या मोबाईलवर ओ टी पी येतो. तर विधवा महिलाच्या संदर्भामध्ये असं होणं अशक्य आहे, कारण आधार क्रमांक उपलब्ध नसतं, त्यामुळे हा प्रॉब्लेम तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे. या संदर्भात जी काही अपडेट येईल आपल्याला चॅनलच्या माध्यमातून लवकरात लवकर आपल्यापर्यंत ती पोहोचवण्यात येईल. मित्रांनो, के वाय सी करण्यासंदर्भामध्ये अतिशय लाडक्या बहिणींची या ठिकाणी परेशानी झाली. तर मित्रांनो, लाडक्या बहिणीची के वाय सी करत असताना आपण रात्रीला उशिरा प्रयत्न केला तरीसुद्धा हा जो ओ टी पीचा प्रॉब्लेम आहे तो काही सॉल्व्ह होत नाही आहे. तर या संदर्भात अपडेटेशन चालू आहे, लवकरच हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. दोन महिन्याचा कालावधी आहे, भरपूर दिवससुद्धा झालेले आहेत, पण तरीसुद्धा लाडक्या बहिणीची के वाय सी होत नाही आहे. तर लवकरात लवकर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. काही अपडेट असेल तर या ठिकाणी मी तुम्हाला लवकर देण्याचा प्रयत्न करेन. त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि लवकरात लवकर लेटेस्ट अपडेट तुम्हाला हवी असेल तर तुम्ही आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता. मित्रांनो, ही होती आजच्या लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, आपल्या लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. आपल्या इतर मित्रमैत्रिणींना सुद्धा आपण हा व्हिडिओ शेअर करू शकतो. चला तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.